इतर गोष्टींकरता आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त 10,000 रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे.
शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, त्याबाबत आपलं काय मत आहे नेमकं?
मदत मिळाली नाही असं म्हणणं ठीक आहे, मदतीला उशीर होतोय, मदत मिळाली नाही असं म्हणणं बरोबर नाही.
काय मदत दिवाळीपूर्वी मदत देऊ असं सरकारनं जाहीर केलं होतं.
साधारणतः ऐका ऐका ना, आज ऐका, दिवाळीपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री आपलं मदत दिवाळीपूर्वी जाहीर करणं हे 100% जाहीर केलं होतं. तुम्हा सर्वांना माहिती आहे की एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे पूर्वी आपण 2 हेक्टरला देत होतो, आता आपण ती 3 हेक्टर केली. त्यामुळे परत ज्यादा परत दुसऱ्यांदा परत लोकांच्या शेतकऱ्यांच्या म्हणजे माहिती घ्यायला उशीर होतोय. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आपण रब्बीसाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. त्यामुळं आणि पाऊस जो आपल्या भागामध्ये जास्त पडला, आपल्या जिल्ह्यामध्ये जो पाऊस पडला तो सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त पडला, त्यामुळे 100% थोडा पंचनामा किंवा जो अहवाल प्राप्त व्हायला उशीर झालेला आहे. आणि या बाबतीमध्ये देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, या सर्वांनी पण आपल्याला केंद्राची खूप मोठ्या प्रमाणात मदत देण्याचं त्यांनी जाहीर केलं. त्यामुळे त्यांनी मदत जाहीर केल्यामुळं निश्चित प्रकारे केंद्राकडे आपल्या सगळ्याला माहिती आहे की एखादी कुठली माहिती पाठवायची असताना ती अचूक पाठवावी लागते, परत परत त्यामध्ये फेरबदल करता येत नाही. एक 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 मिनिट त्यांचे उत्तर दिलं, त्यामुळं ते करता येत नव्हतं, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे.
तांत्रिक आहे.
पण जरी उशीर झाला तर मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून माझ्या सगळ्या धाराशिव जिल्ह्यातल्या नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्याला सांगतो, जी शासनाने जी आपल्याला मदत जाहीर केलेली आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आपल्याला पॅकेज जाहीर केलेले आहे, ते संपूर्ण रक्कम माझ्या शेतकरी बांधवांना थोडा उशीर होतोय ते आम्हाला मान्य आहे, उशीर होतोय या बाबतीत तुमचं दुमत नाही, तुमचं चुकीचं असं मी म्हणणार नाही, परंतु या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे माझ्या प्रत्येक शेतकऱ्याला ज्याचं ज्याचं अतिवृष्टीमुळे जे जे नुकसान झाले, पिकाचं असू द्या, फळबागाचं असू द्या, घराचं असू द्या, मनुष्याचं असू द्या किंवा तुमच्या पशुधन, जे जे नुकसान झाले ती सगळी नुकसान भरपाई माझ्या त्या शेतकऱ्याला निश्चित प्रकारे दिली जाईल. थोडा उशीर झालाय, आम्ही मान्य करतो की आपल्या प्रश्नाचं उत्तर की
निघालेला आहे, GR निघालेला आहे, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्याला जी मदत मिळते.
एकदा GR, एकदा कुठला GR निघाल्यानंतर GR हा एकरावर निघतो, ते जे नुकसान झाले ते निघतो. DBT वरती लवकरच 1-2 दिवसामध्ये GR मध्ये ते बहुतेक त्यातलं वाटप बऱ्यापैकी झालं पण असेल, पण GR निघाल्यानंतर बाकीच्या गोष्टीला अडचण नसती, निधीला अडचण नसती. GR कुठला निघतो, ज्यावेळेस तो अहवाल प्राप्त झाल्यानंतरच GR निघतो, त्यामुळे तो GR साधारणतः 522 कोटी 60 लाखाचा GR निघालेला आहे. आणि राहिलेलं जे त्यात बाकी आहे, ते पण लवकरात लवकर GR निघून आपण शेतकऱ्यांना पैसे ताबडतोब देतोय.
मामा, आता तुम्हीच मान्य करताय की शेतकऱ्यांना मदत द्यायला उशीर झालाय. आता परत सरकारनं आणखी मदत देण्याचं आश्वासन दिलं. कधीपर्यंत आता शेतकऱ्यांना
येणाऱ्या 15 दिवसाच्या आत संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांना दिली जाईल.
कृषी मंत्री आहेत आपण त्याच्यासाठी काय पाठपुरावा करणार आहे?
100%, 100% शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्यांना आता मदत करणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीबद्दल उल्लेख होता. त्यामुळे शेतकरी विचारतात, शेतकऱ्यांचं दुःख आहे, शेतकरी माझा खूप अडचणीत आहे. मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे मी शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून एक आश्वासित करतो, ही वेळ लवकरच येईल. लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या बाबतीमध्ये योग्य तो लवकरात लवकर निर्णय घेतील.
विधानसभा निवडणुकीपूर्वी तुम्ही आश्वासन दिलं, जाहीरनाम्याचा उल्लेख केला. आता स्थानिक स्वराज्य संस्थेचे मेळावे घेताय तुम्ही, शेतकऱ्यांचा रोष जाणवतोय?
शेवटी शेतकऱ्यांची रोष नाही, शेतकऱ्यांची अवस्था आहे. शेतकरी आज वाईट म्हणजे त्या बिचाऱ्याची शेतकऱ्यांचं दुःख आहे. तर अशा दुःखाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये आज जे आम्ही विषय आज अतिवृष्टीमुळे आज शेतकऱ्याला उभा करण्याचा विषय, तो उभा करण्याचा विषय झाल्यानंतर या बाबतीमध्ये जो आपलं म्हणणं आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे सरकार निर्णय घेईल.
असल्यामुळे मदत मिळायला उशीर होतोय.
फार्मर आयडीच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याला या बाबतीमध्ये आमचे कृषी विभागाचे अधिकारी, महसूलचे अधिकारी या बाबतीमध्ये योग्य तो मार्ग काढतील आणि मदतीपासून कोणी वंचित राहणार नाही.